नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय व्यक्ती असे आहेत की त्यांना त्यांचं DBT account, DBTला अकाउंट कोणचं लिंक आहे तर ते माहितीच नाही, तर ते कसं माहिती करायचं, तर मी सोप्या पद्धतीत आपल्याला दाखवतोय की आपलं DBTला कोणतं अकाउंट लिंक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं गुगलमध्ये यायचं. गुगलमध्ये आल्यानंतर आपल्याला टाकायचं Aadhaar log in, Aadhaar log in, Aadhaar log in.
मध्ये मध्ये बोलत मी.
तर एक नंबरला आपल्याला माय आधार लॉग इन ऑप्शन दिसेल, तर त्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर हे पहा आपल्याला welcome to my आधार इथे थंब दाखवलं जाईल आणि त्या लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आधार नंबर, तर मी इथं आधार नंबर टाकला, कॅप्चा टाकला. आता आपण लॉग इन विथ OTPवर क्लिक करून घेऊया. तर हे पहा, Successfully generated one time password OTP, म्हणजे जो आपल्या आधारला मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल त्यावरती OTP पाठवला गेलेला आहे, तर तो OTP ते टाकून घ्यायचा. आणि लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला काही Services दाखवले जातील आधारविषयी. Address update, download Aadhaar, order Aadhaar PVC card, document update, bank seeding status, lock unlock biometric, generate virtual ID, report death of a family member, offline eKYC, my head of family, head of family request. तर अशा प्रकारचे आपल्याला Services ऑप्शन दाखवले जातील. तर यापैकी आपल्याला बँक सीडिंग Status यावरती क्लिक करून घ्यायचं. तर पहा मित्रांनो, बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली पूर्ण डिटेल इथं दाखवली जाईल. तर हे पहा इथं दाखवलं जाईल, "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done." इथं आपल्याला दाखवलं जाईल आधार नंबर, त्याचे लास्ट फोर डिजिट आपल्याला इथं शो होतील. त्यांच्या नंतर बँक नेम दाखवलं जाईल, आपलं DBTला कोणतं अकाउंट आहे त्या अकाउंटचं बँकेची माहिती इथे मिळेल. बँक सीडिंग Status दाखवलं जाईल त्याच्यानंतर, तर तिथं Status ॲक्टिव्ह किंवा इनॲक्टिव्ह दाखवलं जाईल.
तर हा होता आधारविषयी महत्त्वाचा पर्याय, महत्त्वाची माहिती. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.